राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोडा लेट झाला. गोविंदा गोविंदा गेलतो बालाजीला. हा, आणि तिरुपती बालाजी आंध्र प्रदेशमध्ये कसं काय बघितलं वातावरण, देव बघितला, देवाच्या नावाखाली व्यापार बघितला, सगळं बघितलं आपण. आणि थोडं यायला उशीर झाला, घासा बिसा थोडा बसला आहे, पाण्यात बदल, हवेत बदल, काय समजून आता काय आहे. आजची जी घटना आहे ही घटना बघण्यासाठी आपल्याला मुंबई आणि मुंबईमधला वसई परिसर, समुद्रकिनारा, कोळी बांधव, आगरी बांधव आपले, एक नंबर बाग आहे सगळा, हिरवागार एकदम. आणि त्या ठिकाणी धनिवबाग नावाचा परिसर, त्या धनिवबाग परिसरामध्ये घडलेली घटना आहे. निजामुद्दीन आणि त्याची बायको सायरा बानू. आता ह्यांना दोन मुलं, चौघाचं चौकोनी कुटुंब, सुखी कुटुंब, काय असेल ते काय, तर तो निजामुद्दीन आहे, ते आपलं काय असेल त्याचा व्यवसाय करायचा, ती बायको सांभाळायचा, ती पोरं सांभाळायचा, सगळं व्यवस्थित चाललं होतं. पण ती बायको लई खोडीची होती, तुम्हाला सांगतो. ती जी सायरा बानू आहे ना, आता ती थंबनेलमध्ये बघताय तुम्ही, ती लई चित्त. आणि मी म्हणतो आयुष्यभर एखाद्याला नाही लग्न झाली तर हरकत नाही, पण या असली बाया काय गाळ्यात पडाय नको, चांगल्या माणसाचं वाटोळं करून टाकते बाई ही. आता हिला संस्कार कमी होतं का काय होतं हे नाही सांगता यायचं आपल्याला, पण ही जी सायरा बानू आहे ना, हिला आपण थोडंसं तिथं काय संप्रेरक जास्त स्त्रवत होती डोक्यातली का काय डोपामाइन जास्त स्त्रवत होतं, पण हिला अतिसेक्स होता. आणि ज्या बाईला अशा प्रकारे उद्दीपित होते किंवा अशा प्रकारे तिचं जे हार्मोन्स संतुलन बिघडलं जातं, ती बाई कशीच कंट्रोल होत नाही. हा, ही रिॲलिटी. आणि ही नजर सोयजवळच करून टाकली तिने, काय लय लांब गेली नाही. तिचा जो बाचा होता, आता हा 21 वर्षाचा, हिला दोन मुलं, ही 27-28ची, म्हणजे त्याच्या दृष्टीने ती आणटीच बुवा. पण ह्या बाईने तो पोरगा बरोबर गोपशात घेतला, गोपशात घेतला, केला कार्यक्रम चालू. आता हा जो बाचा आहे हा, त्याचं नाव थोडं विचित्र आहे, जिओद्दीन असं त्याचं नाव आहे आणि त्याचं टोपण नाव समीर आहे बघा. आता ह्या समीरला घेतला गोपशात, समीरचा गोपशा घेतल्यानंतर यांचा कार्यक्रम रंगारंग चालू झाला. आता विषय असा आहे की हा जो समीर आहे, हा समीर त्या ठिकाणी त्याच्या मामाकडं राहायला होता आणि त्याच्याबरोबर तो त्याकडं पोल्ट्रीची एक कोंबड्या सप्लाय करायची एक गाडी होती पिकअप, त्यामध्ये ते कोंबड्या पोल्ट्रीमधून भरायच्या आणि दुकानदाराला वाटायचं, असं त्यांचा व्यवसाय.
आता हा समीर ही बाया अशी चालून आल्या ते कशाला कोण मागं सरतं, या मागं सरायचा काही विषय नाही. त्यांनी केला कार्यक्रम रट्ट्या चालू आपला, चलून द्या. पण त्याची अगदी पुसटची सुद्धा कल्पना नवऱ्याला नव्हती. हा बाया खोडीची, तिला सगळं माहीत होतं, ती सगळं व्यवस्थित हँडल करायची होती. आणि चार भिंतीच्या आता एखादा विषय असला की ते लवकर बाहेर कळत नाही, नातं असतं, वय कमी असतं, लोक त्यामुळं लक्ष देत नाही काय चाललं आहे. सगळं व्यवस्थित चाललं होतं. आता ह्याच्यामध्ये तो जो समीर आहे, तिचा बाचा सायरा बानूचा, त्याला त्याच्या वडिलांनी आईने घरी बोलवून घेतलं. ती कोळीवाडा या ठिकाणी राहायला होता, तर तिथं आईवडिलांनी बोलून घेतलं आणि लग्न करून टाकलं त्याचं. लग्न करून टाकल्यावर ही आता निम्या अर्ध्या वयाची बाई, नवी नवरी, ह्या दोन्हीत फरक आहे संबंधाच्या बाबतीत. ह्या दोन्हीत असा फरक आहे की ही नवी नवरी ती नवी नवरीच आणि ही आओ जाओ तुम्हारा गम, हा हे काय विषय नाही त्याच्यात. ह्याला ती बायको जास्त गोडी लागली त्या समीरला आणि त्या बायको तो इतका गोरफंटला गेला आणि गेलाच पाहिजे, त्याबद्दल काय वाद नाही, त्याचीच बायको आहे ती. ह्यानी दिलं दुर्लक्ष करून काय, तर ती त्याला फोन करायची सारखी, कितने दिन आए तुम, आया नहीं अभी तक, रोज रोज बोलताय मेरे को, ऐसा वैसा. ते त्यांची भाषा वेगळी असते, तुम्हाला सांगतो, मराठी मिक्स, काय कोपाड्यान दबकन पड्यान गिर्यान असले शब्द असतात. तर ते तो म्हणला टाळायचा, नंतर फोन घ्यायचा, नंतर नंबर ब्लॉकलिस्टला टाकला, म्हणला ते जमत नाही आपल्याला, आता बस झालं तेवढं गंगेला मिळालं. आज त्यांनी सांगितलं असं बा, ही बाई इतकी सोडाने पेटून उठली की तिला वाटायचं ह्या समीरवर तिचाच हक्क आहे. बघा आता ही मेथड आहे ना, ही अख्खी चुकीची आहे. तिचाच हक्क आहे आणि तो फक्त माझाच राहायला पाहिजे आणि मरूस तर राहायला पाहिजे. बघा आता ह्यो म्हणजे किती आग म्हणायची. हे तुम्हाला सांगतो, ह्या वासनेच्या खेळामध्ये नाती गुती ममता आई बाप बारकाली पोरं इस्टेट काही कामाचं नाही आहेत. हे यांना फक्त ती अंगाला भिडून दे अंग, ह्याच्या पलीकडे यांना काहीच कळत नाही आणि ह्याच्यातूनच गुन्हा घडतो. आता ह्याच्यात असा प्रकार झाला आहे की परफेक्ट आणि ते समज होते, काय ते पांडुरंग बुद्धी असेल त्यांना देव जाणे, पण त्यांना अशी बुद्धी देणार कोणाला तरी की एक जणाचा त्याच्यात शेवट होणार म्हणजे होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषे. हा ह्याच्यामध्ये ह्या प्रकरणामध्ये ही सायरा बानू त्या समीरला त्रास द्यायला लागली, इतका त्रास द्यायला लागली की मी तुझी बायको नांदून देणार, तिच्या बायकोच्या आईबापाकडे जाणार, तू तिला तलाक दे आणि तू माझ्याकडे राहायला ये. त्यांनी दट्ट्यात धरला, त्यांनी लय समजून सांगितलं की बाबा हे शक्य नाही, मला माझा प्रपंच करायचा आहे, माझी बायको आहे, माझी आवडती बायको आहे, मला तिच्याशिवाय आता दुसरी कुणीकडे मी बघू शकत नाही. सगळं व्यवस्थित सांगितलं, पण बाई सायरा बानूत काय फरक पडला नाही.
ती चांगला पिटली, म्हणली तू तिच्या तुझ्या बायकोच्या आईबापाकडे जाणार आणि त्यांना सांगणार की बाबा आमच्या संबंधित असं तसं सगळं सांगणार आपलं, नाही का? असं म्हणलं कोणाच्या डोक्याचा पार का म्हणजे पारा 100वर जाईना डायरेक्ट, असा विषय असतो. ह्यो म्हणला ही बाई माझा काय पिच्छा सोडणार नाही. समीरने विचार कसा केला बघ, ही सोडणार नाही, हिचा स्वभाव मला माहिती आहे, हिचा कार्यक्रम केल्याशिवाय चैन नाही, हिला खलास केली पाहिजे. त्याने बाजारात जाऊन धारधार सुरी घेतली, लय धारधार सुरी घेतली आणि तिला फोन केला. आता वसई परिसर असा आहे, डोंगर दर्या, तिथं ते झाडं बिडं जाम. म्हणला आज नंगा पोंगा शॉट म्हणला आपण नाही का ह्याच्यात जायचं जंगलात, जंगलात गमत हे ही पण जंगल आहे वन विभागाचं, लय वेगळं असं तुम्हाला सांगतो. एखाद्या ठिकाणी निर्जन ठिकाणी ती कपड्या बिपड्याचा काही संबंध नसतो. हा, ते आणि ती संबंधामध्ये हे म्हणले आपण नंगा पोंगा शॉट हाणायला जाऊ, अशा प्रकारे हे गेले बुवा. ते गेले वसईच्या जंगलामध्ये आणि त्या वसईला हायवेच्या कडलं जंगल आहे आणि तारीख होती 24 मे 2024. या दिवशी तिला नेलं, रंगारंग कार्यक्रम आधी करून घेतला. कारण कसं असतं, ज्यासाठी बाई हा गडी बी लय हुशार राहतो, मग ज्यासाठी बाई स्वतः मरा तयार झाली, माझ्या आयुष्याचा विष कालावधी ना, हिला शेवट खपवायचीच, त्याच्या आधी रंगारंग कार्यक्रम करू म्हणून त्यांनी रंगारंग कार्यक्रम केला आणि त्या सुरीने तिच्यावर सपासप वार केले. एकूण 14 वार होते तुम्हाला सांगतो. आणि ती बाई तडफडून तडफडून खलास झाली, लय अवघड. ती सायरा बानू तिची डेड बॉडी तिथं मिळून आल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्या केसमध्ये पोलिसांनी त्यांची भूमिका अत्यंत सुंदर हे केली आहे. त्यांनी त्या बॉडी तिथं जी पडली होती ते जवळच्या अंतरावर कपडे होते तिचे, बाई आखी बोंगळीच होती, तिचा काही विषय नाही. हां, आणि ती माणसाची बॉडी असा प्रकार आहे, सडतीन फुगतीन, ती लय बेकार दिसते तुम्हाला सांगतो, असं पोट फुगतं मोठं काळं निळं बार. आणि मग ती त्यांनी आजूबाजूचा ही आजूबाजूला काय मिळतंय का काय नाही पोलिसांनी सगळं बघितलं, सर्चिंग म्हणतात त्याला. तर त्याच्यामध्ये त्यांना दोन गोष्टी आढळून आल्या. एक म्हणजे सेक्सचा स्प्रे मिळतो बाजारात, ते त्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेलीच आहे तरी पण सांगतो. पुरुषांनी तो स्प्रे जर मारला नांगराव तर तो नांगर पार काळा निळा पडतो, पण तो काय जमत नाही, तो नांगरीतच राहतो, असा विषय असतो तो. ते स्प्रेच तसं त्याचं कामच ते बनवलं त्यासाठी असं आहे. पण ह्या सगळ्या रासायनिक पदार्थाचा शरीरावर दूरगामी भविष्याचा फार भयंकर परिणाम होतो, हेही सत्य. पण लोकाला आता कसं पाहिजे, दम धरायला नको. लोकांना जे सुख आहे ते लगेच पाहिजे, वयाच्या आधी पाहिजे.
तुम्हाला सांगतो, तो एखादा टाईम असतो, त्या टायमाच्या आधी पाहिजे, भरभरून पाहिजे. लोकांची मानसिकता फार थोडं जगायचं, आयुष करून जगायचं, तोंडासून जायचं, ही लोकांची मानसिकता आहे. 60च्या पुढं काय आपण जगणार नाही, मग घ्या आता उरकून, अशी लोकांची मानसिकता झाली, पोरांची मानसिकता झाली. त्या ठिकाणी कंडोम 2 आणि एक तो स्प्रे हे मिळून आलं. मग त्या स्प्रेच्या आधारे तिथलं जे मेडिकल स्टोअर आहे तिथं सगळ्या चौकशी केली, CCTV अमकं तमकं, तर त्यांना एका CCTVमध्ये हे दोघंजण दिसले. ती बाहेर उभी होती ॲक्टिवा स्कूटरपाशी आणि हा आला आणि ते स्प्रे घेतला समीर. मग त्या आधारे ही केस क्रॅक झाली आणि आरोपीला थोडं 2 दिवसांनी तो पळून गेला, दिल्लीला गेला, मुंबईहून दिल्लीला गेला. पण त्या दिल्लीला जाऊन त्याला टीमनी ताब्यात घेतलं, त्याचा काही विषय नाही. तो आता ती बायको गेली, ही प्रेयसी गेली आणि तो बी गेला बरबाद. अख्खं आयुष्य त्याचं राहिलेलं हे 100% आता आज जाणार, त्यात काय वाद नाही. त्याच्यामुळं अनैतिक संबंधाचा शेवट ही लिहून घ्या की वाईट वाईट आणि फक्त वाईटच होतो. बाई सरळ येतं वर सरळ आहे, बाई का आडव्या शिरली आणि वाकड्या शिरली की कितका करेक्ट कार्यक्रम करून टाकते तुमचा. हा जितकं चांगले तितके वाईट तुम्हाला सांगतो. आणि तिची नीतिमत्ता नियत एखाद्या खराब बाईची कधी बदलन काही सांगता येणार नाही. त्याच्यामुळं सोन्याची सुरी आहे, कुठं छातीत मारून घ्यायची का काय करायची हे तुमचं तुम्ही ठरवायचं, असा विषय. भाग जर आता थोड्या बोध घेण्यासारखा वाटला असेल तर आपल्याला लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.